ट्रामाकेअर सेंटर ते ग्रामीण रुग्णालय, रुग्णांना हेलपाटे, निवेदनकर्त्याला दिला अहवाल मात्र वास्तव्याच्या विस्तवाचा वेगळाच निखारा. गेली 2 दशकापासून सुरू असलेल्या प्रक्रियेत तत्कालीन आरोग्यमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी बुलढाणा जिल्ह्यात एकमेव देऊळगाव राजा येथे ट्रामा केअर सेंटरला मंजुरी दिली होती. तदनंतर आरोग्यमंत्री फौजिया खान यांनी भूमिपूजन उद्घाटन केले होते. त्यावेळेस काही सामाजिक कार्यकर्त्यांनी विझलेला कंदील हा मंत्री महोदयास भेट म्हणून आणला होता. मात्र पोलिसांच्या प्रसंगावधानाने तो भेटीचा प्रयत्न फसला. अजूनही तीच फसवाफसवी सुरू आहे. याचे कारणही वास्तव्याच्या विस्तवाचा वेगळाच निखारा म्हणून सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी स्थानिक स्तरावर आणि ट्रामा केअर सेंटर सुरळीत करा म्हणून गेल्या 1.5 वर्षा अगोदर शासन स्तरावर मागणी केली होती. यावेळेस सार्वजनिक आरोग्य विभागाने आरोग्य सेवा आयुक्तांकडून तत्काळ अहवाल मागविला होता. सदरच्या अहवालात ग्रामीण रुग्णालयातील ओपीडी ही ट्रामा केअर सेंटरची दाखवून निवेदनकर्त्यांची दिशाभूल केली. सोबत स्थानिक अहवाल हा वरिष्ठांनी जसाच्या तसा पाठवून मंत्रालयाची दिशाभूल केल्याचे प्रत्यक्षदर्शी Prime Media 24चे जिल्हा ब्युरो जाऊन वास्तव्याच्या विस्तवाचा निखारा शोधत असताना प्रत्यक्षदर्शी ग्रामीण रुग्णालयातून काढले आणि ट्रामा केअर सेंटरशी भिडले. Prime Media 24च्या कॅमेऱ्यात अजूनही रंगरंगोटी देणे सुरू असल्याचे कैद केले असून जो उपचार ग्रामीण रुग्णालयात व्हायचा तो ट्रामामध्ये होतो. डॉक्टर रुग्ण तपासणी ट्रामामध्ये तर औषधं ग्रामीण रुग्णालयामध्ये जावे लागते. रुग्णांना हेलपाटे मारताना रुग्ण झाले कॅमेऱ्यामध्ये कैद. आजही परिस्थिती जशी काल होती तशीच आज आहे. निवेदनकर्त्यांसह शासनाची फसवाफसवी अजून किती दिवस चालणार हा येणारा काळच ठरवेल. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.